चला तर मग मंचुरियन करायला सुरुवात करूया आपण. येथे मी 3-4 कप कोबी घेतलाय, 3 कप गाजर घेतलाय, येथे 3 मोठे चमचे लसूण बारीक करून घेतलाय, 2 छोटे चम्मच अद्रक बारीक करून घेतलाय मी, बीन्स घेतलाय पाव वाटी, 1 वाटी कांदा पात आहे, इथं मैदा आहे आणि कॉर्नफ्लॉवर लागणार आहे आपल्याला, ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळी मिरी पूड आपण घेतलेले आहे. आपण बघू शकता इथे मैदा घेतला आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपल्या भाज्यांवर अवलंबून राहील आपल्याला किती लागेल. हे बीन्स आहे, फ्रेंच बीन्स, हे बारीक चॉप करून घेतलेले मी पाव वाटी. कांदा पात स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आपण. आपण येथे बघू शकता ह्या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून बारीक करून ठेवायच्या आहेत आपल्याला आणि व्यवस्थित त्या पाणी त्याच्यात जेवढं कमी आपल्याला त्याच्यातून ॲब्झॉर्ब करता येईल तेवढं करायचं आहे, नाही तर आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा जास्त प्रमाणात लागेल आणि आपले मंचुरियनचे बॉल व्यवस्थित होणार नाही. हा 4 वाटी बारीक कापून घेतलेला कोबी आहे, इथे बारीक चॉप करून घ्यायचा आहे आपल्याला कोबी. हे प्रमाण 7 ते 8 व्यक्तींसाठी आहे. आपल्याला किती व्यक्तींसाठी करायचं आहे त्यानुसार आपण भाज्यांचे प्रमाण कमी अथवा जास्त करू शकतो. हा 3 वाटी बारीक केलेला गाजर आहे, मी किसून घेतला आहे, आपण चॉप करून घेतला तरी चालेल. सॉसेस लागणार आहे आपल्याला, chilli sauce, soya sauce, vinegar लागणार आहे. आपण बघू शकता हे सर्व भाज्या ज्या आपण आता पाहिल्या त्या सर्व मिक्स करून घ्यायच्या आहे इथे. आता इथे मी आलं टाकलं आहे बारीक चिरलेलं, 2 चमच आलं आहे आणि लसूण आहे मोठे 3 चमच लसूण मी यामध्ये घालून घेतलाय. लसूणमुळे आणि आल्यामुळे आपल्या मंचुरियनची टेस्ट अजून वाढते. इथे मीठ टाकून घेतलंय मी, आपण बघू शकता 1 मोठा चम्मच मीठ मी घातलाय. चवीनुसार आपण मीठ कमी जास्त करू शकतो. आता या सर्व भाज्या आपण या मध्ये काढून घेतल्या भांड्यामध्ये. आता इथे मी रेड चिली सॉस घालतीये. आपण येथे हिरवी मिरचीची पेस्ट चमच्याभर 1 चम्मच घातली तरी चालेल. हिरवी मिरचीच्या पेस्टमुळे याला छान टेस्ट येते. आता इथं मी रेड चिली सॉस घातलाय 2 चमचे, सोया सॉस घातलाय मी इथे 1 चमचा सोया सॉस घातलाय.
आणि व्हिनेगर सुद्धा इथे मी 1 चमचा घालून घेणार आहे. आपण बघू शकता इथे सर्व मिश्रण आपण यामध्ये घातलंय. आता मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालायचंय आपल्याला. कॉर्नफ्लॉवर जेवढा असेल त्याच्या अर्धाच आपण येथे मैदा घालून घेणार आहोत. आपण येथे 3 ते 4 चम्मच कॉर्नफ्लॉवर घालून घेतलाय, तर आपल्याला जास्तीत जास्त 2 ते 3 चम्मचच मैदा घालायचा आहे. मैदा जास्त घालायचा नाहीये, नाहीतर बॉल्स चिकट होतील आणि कॉर्नफ्लॉवरमुळे आपले बॉल क्रिस्पी व्हायला मदत होते. त्यामुळे हे प्रमाण अर्धे अर्धे असेच राहिले पाहिजे. आता या भाज्या मिक्स करताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की फार याला मॅश करायचं नाहीये, फार व्यवस्थित वरच्या वर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता भाज्यांमध्ये पाणी जर जास्त असेल तर आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण जास्त लागू शकतं. मी येथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमच मैदा वरून घालून घेतलाय पुन्हा. आता आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालंय. हे बॉल तयार करतानाही आपण फार याला गोल आकार द्यायचा नाहीये, गुलाबजामुन सारखं फार दाबायचं नाहीये. हे हलक्या हाताने याचे बॉल करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात आणि कुरकुरीत होतात, आतमध्ये कच्चे राहत नाही. आपले बॉल करून तयार झालेले आहेत, आपण बघू शकता येथे. आता आपण याला फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी मी कढई ठेवली गॅसवर आणि तेल गरम करायला ठेवलं. इथे तेल गरम करायला फुल गॅस करून घ्यायचा आहे आणि मंचुरियनचे बॉल तळताना गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आपण आता एक एक करून सगळे मंचुरियन बॉल यामध्ये घालून घेतले. आपल्याला दिसत असेल इथे मस्त असे कलर चेंज होतोय बॉलचा. फार फुल फ्लेम ठेवायची नाहीये, नाही तर बॉल आपले वरून जळून जातील आणि आतमधून कच्चे राहतील. मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे गॅस आपल्याला हे करत असताना. आणि हळूहळू चमच्याच्या साहाय्याने असे बॉल आपण पलटवायचे आहेत. आपल्याला जर हे बॉल जास्त क्रिस्पी हवे असतील तर आपण फक्त गोल्डन होईपर्यंतच यांना तळून घ्यायचे व थोडा वेळ रेस्ट द्यायची 5 ते 10 मिनिटं आणि नंतर थंड झाल्यावर परत 2 मिनिटांसाठी आपण गरम तेलामध्ये हे सोडून घेतले की आपल्याला क्रिस्पी आणि क्रंची असे मंचुरियन बॉल मिळतील. पण येथे मी एकदाच फ्राय करून घेणार आहे, कारण आपल्याला हे ग्रेव्ही मध्ये घालायचे आहे. राईस साठी जी आपण ग्रेव्ही करणार आहे मंचुरियन त्याच्यामध्ये घालायचे आहे, त्याच्यामुळे मी हे डबल फ्राय करणार नाही. आपण बघू शकता फार छान कलर आलेला आहे मंचुरियन बॉलला आपल्या. मस्त असे गोल्डन कलरचे बॉल्स आपले फ्राय करून झाले. आता हे सर्व आपण व्यवस्थित काढून घेऊ टिश्यू पेपर मध्ये, म्हणजे यामध्ये जर एक्स्ट्राचं जे तेल असेल ते ॲब्झॉर्ब होईल.
आणि आपले बॉल तेलकट नाही लागणार. आता आपण या मंचुरियनची जी ग्रेव्ही आहे त्याची तयारी करून घेऊया. तेल घेतलंय तर कढईत गरम करून आणि मी येथे लसूण घालून घेतलाय कापलेला. 1 मोठा चमच लसूण बारीक चॉप केलेला यामध्ये घातलाय. आता मी गाजर घालून घेतलंय, अद्रकही घालून घेतलंय मी. हिरवी मिरची मी बारीक कापून टाकली. आपल्याला पाहिजे असेल तर हिरव्या मिरचीची 1 चमचा पेस्टही आपण यामध्ये घालू शकतो. आणि कांद्याच्या पातीचे देठाचे जे गोल व्हाईट कांदा असतो तो मी इथे बारीक कापून टाकलेला आहे फोडणीसाठी, त्याच्यामुळे ग्रेव्हीची टेस्ट फार छान येते आपल्या. आता मी येथे कोबी घालून घेतलाय. पाव वाटी कोबी घालायचंय आपल्याला, एकदम बारीक चॉप केलेला आहे कोबी सुद्धा. आता येथे पुन्हा थोडीशी मी कांदा पात यामध्ये टाकून घेतली आहे. या भाज्यांमुळे आपल्या ग्रेव्हीची टेस्ट फार छान येते. त्या व्यवस्थित जास्त फ्राय करायच्या नाही आपल्याला, या 2 ते 3 मिनिटं फक्त या फ्राय करून घ्यायच्या. आता इथं ब्लॅक पेपर पावडर आहे, काळी मिरी पावडर, ही फक्त पाव चमचा आपल्याला इथे घालून घ्यायची आहे. हे सर्व करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायचा आहे गॅस. आता 1 चमचा मीठ घालून घेतलंय मी, 1 छोटा चमचा. आपण किती प्रमाणात करतो त्यानुसार मिठाचे प्रमाण येथे कमी जास्त होऊ शकते. आता हे व्यवस्थित आपण हलवून घेतलंय. यामध्ये मी चिली सॉस घालून घेते. 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा मी चिली सॉस घातला येथे. आपण हिरवी मिरची सुद्धा यामध्ये बारीक करून घातलेली आहे. येथे 1 चमचा मी सोया सॉस घालून घेतलाय. 1 चमचा चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस असे प्रमाण आहे. हे व्यवस्थित याला मिक्स करून घेणार आहोत आपण. मस्त असा याचा सुगंध सुटलेला आहे. फार छान टेस्ट लागते याची, लहान मुलांच्या फार आवडीचा आहे हा. आता 1 चमचा आपण व्हिनेगर घातलाय या मिश्रणामध्ये. सर्व 1-1 चमचा या प्रमाणात आपण घालून घेतलंय. आता व्यवस्थित हे गरम झालं. यामध्ये आपण गरम पाणी घालून घेतलं. आपल्याला पाहिजे असेल तर आपण भाज्यांचं जे सूप असतं, भाज्या उकळलेलं पाणी, हे सुद्धा यामध्ये घालू शकतो. आपण ज्या भाज्या यामध्ये घातलेल्या आहे, गाजर, बीन्स, कोबी, हे सर्व पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आणि जे पाणी असेल ते यामध्ये टाकलं तरीही याची टेस्ट फार छान येते. आता इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलंय मी आणि 2 चमचे पाणी घेतलंय. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला थोडं थोडं करून हे या मिश्रणात घालायचं आहे, म्हणजे याची दाटपणा याला मस्त येईल.
आणि याची कन्सिस्टन्सी छान येईल. आपण बघू शकता मस्त असं दाट झाली आहे मंचुरियनची ग्रेव्ही. आता यामध्ये वरून मी थोडासा कोबी घालून घेतलाय. अगोदरही आपण कोबी घातला होता बारीक चॉप केलेला, आताही मी थोडासा वरून घालून घेतलाय. आपण बघू शकता येथे मस्त अशी कन्सिस्टन्सी तयार झाली आहे मंचुरियनच्या ग्रेव्हीसाठीची. उकळी आली याला छान अशी 3 ते 5 मिनिटात याला व्यवस्थित उकळी येते, फार वेळ नाही लागत याला. आता आपलं ग्रेव्ही रेडी झाली. आता आपण भात राईस तयार करून घेऊया. हा भात आहे शिजवून घेतलेला, जास्त शिजवायचा नाहीये, हा वाफेवर शिजवलेला आहे. आपण बिर्याणीच्या राईस साठी भात करतो तसा भात करून घ्यायचा आहे. बिर्याणीचेच तांदूळ हे. येथे पुन्हा आपल्याला भाज्या लागणार आहे. कांदापात घेतली मी, बीन्स घेतलाय, आलं बारीक चॉप करून घेतलेला आहे, लसूण चॉप करून घेतलेला आहे बारीक. येथे गाजर आहे बारीक चॉप करून घेतलेला अर्धी वाटी. येथे पुन्हा मी कोबी घेतला आहे आणि त्यामध्ये कांदा सुद्धा मी ऍड केलेला आहे बारीक कापलेला. काळी मिरी पूड आहे येथे, मीठ लागणार आहे आपल्याला पुन्हा आणि सॉसेस सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता मी पॅन ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. आता हा राईस आपल्याला फक्त फ्राय करायचा आहे भाज्या घालून, याला फार वेळ नाही लागत. आता यामध्ये आपण बारीक चॉप केलेला लसूण घालून घेऊ. 2 चमचे लसूण घातलाय मी बारीक केलेला. हे अद्रक आहे 1 चमचा मोठा, अद्रकचे पीसेस बारीक करून घेतले किंवा किसून घेतला अद्रक तरी चालेल. मस्त असा सुगंध सुटतो याचा फोडणी दिल्यानंतर. आता हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता यामध्ये एक एक करून आपल्याला सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहे. आता येथे मी गाजर घालून घेतलंय, हे बीन्स आहे बारीक चॉप केलेले. आता हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचंय, म्हणजे खाली लागणार नाही ते. आणि हे सुद्धा आपल्याला जास्त फ्राय करायचं नाहीये, फक्त वाफेवर आपल्याला त्याला थोडं शिजवून द्यायचंय. आता येथे कोबी आणि कांदा आहे बारीक कापलेला, तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेतलाय. आता हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचंय पुन्हा. यामध्ये आपण आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या आपल्याला ज्या आवडत असतील त्या ऍड करू शकतो किंवा ज्या नसेल आवडत तर त्या नाही घातल्या तरीही चालेल.
आता आपल्या भाज्या व्यवस्थित फ्राय झाल्या. आता वरून पुन्हा मी कांदा पात जी आपण घेतली होती बारीक चॉप करून ती यामध्ये घालून घेतली आहे. 1 वाटी कांदा पात आहे, त्यामधली फक्त मी पाव वाटीच कांदा पात येथे घातली आहे, बाकीचे आपल्याला नंतर लागेल. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला गॅस मंद आचेवरतीच आहे, त्यामुळे आपल्या भाज्या जास्त जळणार नाही किंवा जास्त ओव्हर फ्राय होणार नाही त्या. आता पुन्हा यामध्ये आपण थोडी काळी मिरी पावडर घालून घेऊ, मीठ घालून घेऊ. फार छान टेस्ट लागते याची, मस्त असा वास सुटलाय आपल्या भाज्यांचा. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय मिश्रण आपल्याला. लहान मुलांच्या फार आवडीची डिश आहे ही आणि कधीतरी वेगळी डिश ट्राय करायला हरकत नाही. आता इथे सॉसेस घालून घेणार आहोत आपण. रेड चिली सॉस आहे हा. आपल्याला कितपत तिखट किंवा कितपत आपल्याला पाहिजे आहे स्पायसी तेवढा आपण याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. सोया सॉस घातलाय मी 1 चमचा इथे. आता हे सॉसेस आपल्याला घालून घ्यायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित फ्राय करायचे आहेत. येथे मी 2 चमचे रेड चिली सॉस टाकलाय. चिली सॉसमुळे तिखटपणा यायला मदत होते. आता 1 चमचा व्हिनेगर मी घातलाय इथे. भाज्या आपल्या व्यवस्थित अशा फ्राय करून झालेल्या आहेत. आता आपण शिजवून घेतलेला जो राईस होता तो थोडा थोडा करून यामध्ये ऍड करायचा आहे, म्हणजे तो आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. इथे आपण बघू शकता सारखं याला मिक्स करायचंय, म्हणजे आपल्या भाज्या खाली लागणार नाही किंवा जळणार नाहीत किंवा ओव्हर कुक होणार नाहीत त्या. आता यामध्ये पुन्हा मी वरून कांदा पात घालून घेतली आहे. आपल्याला भाज्या पाहिजे तेवढ्या कमी जास्त आपण प्रमाण करू शकतो भाज्यांचं, जशा आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे. आता आपला राईस व्यवस्थित असा फ्राय झालाय, सर्व भाज्या त्यामध्ये मिक्स झालाय. आपण बघू शकतो मस्त असा आपला फ्राईड राईस तयार झालाय. मंचुरियनची ग्रेव्ही तयार झाली आणि मंचुरियन बॉलही तयार झाले. फार मस्त अशी रेसिपी आहे, सर्वांनी नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.